तर फंक्शनला जायचं असल्यास माझा makeup कसा असतो हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. तर छोटा व्हिडिओ असणार आहे कारण makeup चा दाखवणार आहे. तर चेहऱ्यावर तुम्ही ग्लो बघू शकता कसा आला आहे. तर तो आदल्या दिवशी मी तुम्हाला फेस पॅक कसा करायचा आणि एकदम 2 मिनटामध्ये फेस पॅक तयार होतो, लावायचा कसा, ते सगळं मी दाखवलं आहे. रिझल्ट पण त्याचा मी त्यामध्ये दाखवला आहे. तर तो व्हिडिओ नक्की चेक करायला विसरू नका. तर चला इकडं आहे तर ते एका साईडनं अशी बट घ्यायची आणि दुसऱ्या साईडून बट आहे तर ती घ्यायची आणि छान असं हे करायचं. मागे पिन आहे तर पिना लावून चांगलं सिक्योर करून घ्यायचं. तर हे मी अशा साडी जेव्हा वन साईड वगैरे करते ना तर असे मागे पिना वगैरे लावून ना खूप छान वाटतात जे हेअरस्टाईल आहे ती बनपेक्षा असं मला वाटतं. आणि जर तुम्ही याच्या गजरा जर लावला ना असा साऊथ इंडियन टाईप तरी पण खूप छान ते ही जी हेअरस्टाईल आहे ना ह्याच्यावर सूट होतं. तर गडबड होती, पटकन जायचं होतं, त्यामुळं आवरत होती पटापटा. तर एक एक वस्तू पडत होती, सगळं तिथंच मी ठेवलं होतं खिडकीवर. आणि आता तुम्हाला दाखवते ते म्हणजे मी आता सुरुवातीला काय लावते तर ते मॉइश्चरायझर लावते. तर हे मॉइश्चरायझर खूप सुंदर आहे, वॅसलीनचं आहे आणि एकदम स्किन ब्राईट, एकदम ग्लो लगेच येतो. बघू शकता नुसतं मॉइश्चरायझर लावलं आहे तर किती ग्लो आला आहे त्याला. तर आता फाउंडेशन जे असतं ना लिक्विड, तर ती फाउंडेशन तुम्ही लावा आणि त्याच्यावर कॉम्पॅक्ट लावा. पण शक्यतो कसं आहे, थंडीचा सीझन आहे, थंडीमध्ये माझ्या म्हणजे जी कॉम्पॅक्ट पावडर आहे ना त्याने म्हणजे हे होतं, सूट होत नाही मला शक्यतो कॉम्पॅक्ट पावडर, त्यामुळं मी नाही लावली. मग नंतर मी ही पावडर जी आहे ना तीच पावडर लावली, जी पॉन्ड्स पावडर आपली असते ती, त्याने पण ग्लो येतो चेहऱ्याला, खूप ग्लो येतो. आणि तुम्ही जर असं वाटत असेल तुम्हाला की पावडर लावल्यावर घाम आल्यावर जातो, म्हणजे पावडर ग्लो येत नाही किंवा makeup आपला आहे तसा राहत नाही, असं काही नसतं. पहिलं मॉइश्चरायझर लावा तुम्ही, मॉइश्चरायझर लावल्यावर मग पावडर लावा, बघा शेवटपर्यंत आहे तर तो ग्लो राहतो. तर माझ्याकडे एक छोटंसं असं क्लचर होतं, खूप छान होतं, तर ते मी पहिलं मागे लावून घेतलं. आता ते दाखवायचं राहिलं माझ्याकडून, पण हे असं आहे तर ते झालं आहे हेअरस्टाईल माझी फायनली. जसं आठवेल तसं मी करत होती, कारण तनयची गडबड होती, तनय येत होता झालं का झालं का करत. तर ही साडी आहे, तर कशी दिसते साडी हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. पदर वन साईड घेतलेला, त्यामुळे वन साईड पदर मला खरंच नाही जमत वन साईडवर, असा प्लेट पाडूनच मग मी ते घेते. पण आता फंक्शन आहे म्हटल्यावर हे असंच आपल्याला <laughs> गेलं पाहिजे, थोडंसं सूट होईल असं. तर चला आता इकडे आहे तर ते छान असं झालं आहे. मॉइश्चरायझर वगैरे हाताला लावून ठेवलं, कारण थंडीचा सीझन आहे, त्यामुळे शक्यतो हात वगैरे पण आपले चांगले हे झाले पाहिजेत, त्याची पण काळजी आपण घेतली पाहिजे. तर सगळं झालं, टिकली लावली. तर ही टिकली जवळजवळ मी 7 वर्ष झालं वापरते. ही टिकली म्हणजे ह्या प्रकारची टिकली मी 7 वर्ष झालं वापरते. खूप सुंदर टिकली आहे, दिसताना पण छान दिसते. तर सुरुवातीला आता लिप बाम लावलं ओठांना आणि त्याच्यावर लावलं ते म्हणजे हे लिपस्टिक. तर ही लिपस्टिकचा शेड मी हाच जवळजवळ हा पण बरेच वर्ष झाला हाच मी शेड यूज करते. तर ब्राऊन आहे, ह्याच्यामध्ये दिसत नाही, पिंकिश दिसतोय असा, पण ब्राऊन आहे. मला डार्क सूट होत नाही जास्त करून, त्यामुळं आणि दिसत पण नाही व्यवस्थित, त्यामुळे असंच फेंट फेंट लिपस्टिक लावते, जास्त नाही असं डार्क लावून घेत. तर ते पहिले लावून घेतलं आणि कानातलं हे बघा घातलं, किती छान दिसतंय ना कानातलं हे. किती वर्ष झालं मी कानातलं वापरते, मला आवडतं आहे खूप. <laughs> तर चला थोडंसं आता गालावर थोडंसं हे करून घेते, ब्लश करून घेते. आपल्या जिकडे ज्या म्हणजे त्याच्यासाठी वेगळं काही आणायची गरज नाही. हे लिपस्टिक आहे ती पण तुम्ही लावू शकता, खूप छान त्याने हे होतं, कलर येतो. तर साडीवरचा ब्लाऊज बघा पहिल्यांदा असा मी शिवला आहे. मला म्हणजे ते कसं तरीच वाटतं डिझाईनचे वगैरे ब्लाऊज शिवायला, पण शिवला तर थोडं थोडं हळूहळू शिवते. तर छान वाटला मला हा ब्लाऊज. त्यांना सांगितलेलं तुम्हीच डिझाईन बनवा, कसे बनवता तशी त्यांनी बनवली होती. तर चला फायनली असा लुक झाला आहे, कसा वाटतो एकदम भारी वाटतो आहे ना. तर चला सगळं आता फायनल लुक वगैरे करून घेतला, सगळं व्यवस्थित आहे तर ते पाहिलं आणि नंतर मग तुम्हाला दाखवते माझा लुक कसा होता. तर हा असा काही लुक होता. मागे बघू शकता पसारा सगळा, कारण तिथं सगळं सामान ठेवलं होतं, उशीर झालेला. मी तशीच जाणार आहे आणि आल्यावर सगळं आहे तर ते मी उचलून ठेवणार आहे. तर चला कसा वाटला व्हिडिओ कमेंट्स करून नक्की सांगा. बाय.